आपलं काम फत्ते. सायक्लोप्सवर आज मला संदेश मिळालेत.
काय सांगतोस?
मी सगळं रेकॉर्ड केलंय आणि ती टेप घेऊन येतोय.
ओके ओके, सावकाश ये रे, रस्ता घाटाचा आहे आणि तू जरा जास्त जोरात गाडी चालवतोस.
<laughs> Don't वरी, मला तो रस्ता तोंडपाठ आहे.
जॉनची शेवटची जाणीव होती ती आपण कार सकट हवेतून भिरकावलं जातो ह्याची. त्याचे शेवटचे विचार होते पीटर आणि टेपबद्दल आणि त्याची शेवटची कृती होती डॅशबोर्डवरचं एक बटन दाबण्याची. नंतर
बरं, पण नाव काय ठेवायचं बाळाचं?
अ, आलोक?
हं?
नाही, त्याच्यामुळे आपल्या संसारात नवीन प्रकाश येईल. चालेल?
<laughs> आलोक.
तारे सूर्यासारखेच तेजस्वी असतात का? प्रत्येक ताऱ्याभोवती पृथ्वीसारखे ग्रह असतील का? ग्रहमाला असतील का? असे प्रश्न विचारता विचारता अचानक लांबच्या शेजाऱ्यांना हॅलो म्हणायला आवडेल मला, असं तो म्हणाला. एरवी एकलकोंडा असणारा आलोक असं म्हणतोय याचं सुधाकरला आश्चर्यच वाटलं. इंटरनॅशनल शटलवेज कडून आमच्या छोट्या प्रवाशांचं स्वागत आहे. गोळी घेतलेली असल्यामुळे वर जाताना फार त्रास होणार नाही. थोडं विचित्र वाटलं तरी घाबरू नका, अशा सूचना कॅप्टन गोम्सनं सगळ्यांना दिल्या. आलोकला कसलीच भीती वाटत नव्हती. उलट तो खूप उत्सुकतेनं लिफ्टऑफची वाट बघत होता. आलोक आणि सँड्रा यांना घेऊन जाणारं शटल भारतातल्या श्रीहरिकोटा शटल पोर्टवरून सुटलं होतं.
मग मला जाणवलं की तो स्वतःशीच काहीतरी बडबडतोय. त्याचे काय काय शब्द मला स्पष्ट ऐकू आले, पण अजिबात कळले नाहीत. तारू मारू पंचक टालमान.
Welcome friends, me major Sykes, John Sykes. आज सकाळी प्रेसिडेंटची ऑर्डर आली तुम्हाला सायक्लॉप्स दाखवण्याची, म्हणून तुम्ही इथे आहात. नाहीतर सहसा आम्ही फार कुणाला सायक्लॉप्स दाखवत नाही.
सायक्लॉप्ससारखी महत्वाची गोष्ट तुम्ही लोकांपासून गुप्त का ठेवता?
देशद्रोहाचं काम करताना एक शास्त्रज्ञ सापडला. इथली काहीतरी गुप्त माहिती शत्रूला देण्याच्या प्रयत्नात होता. तेव्हाच त्याला अपघातात मरण आलं. योग्य शिक्षा झाली.
कोण होता तो शास्त्रज्ञ?
John Pringle.
सँड्रा, माझ्या स्वप्नात येतं एक अंतराळयान. यानात माणसांची शरीरं इकडे तिकडे पडलेली दिसतात, पण या वस्तूंपेक्षा मला महत्वाची आहेत ती दोन सजीव माणसं, एक बाई आणि एक पुरुष.
या सगळ्या घटनांचा त्या स्वप्नाशी काय संबंध असेल?
माझी शेवटची आठवण आहे तारू माझ्या कपाळावरून हात फिरवतोय अशी. आणि इथंच इथंच माझं स्वप्न संपतं.
सबंध मानवजातीचं भवितव्य माझ्या हातात येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं.
चेंग आणि सँड्रा, आलोकचं बोलणं ऐकून एका विचित्र निष्कर्षापर्यंत मी येऊन पोचलोय.
दीड वाजून गेलाय. आलोक सायक्लॉप्सवर भराभर संदेश पाठवतोय. सर पीटर तर उत्तरेकडच्या त्या खिडकीतून सायक्लॉप्सकडे बघतात आणि सायक्लॉप्सचा डोळा रोखलाय.
snovel प्रस्तुत preshit. लेखक dr jayant narlikar. संहिता दिग्दर्शन anjali kulkarni. snovel प्रस्तुत preshit.